जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, Pune Nashik semi high speed railway प्रकल्प देशपातळीवर औद्योगिक दृष्टिकोनातून कशा प्रकारे फायदेशीर ठरू शकतो या संदर्भात शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांनी एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, सध्याच्या घडीला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Pune Nashik semi high speed रेल्वेचा मुद्दा श्रेयवादामुळे समोर येताना दिसतो आहे. शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांच्या म्हणण्यानुसार Pune Nashik semi high speed railway प्रकल्प होणे गरजेचे असून त्यासाठी मी आतापर्यंत भरपूर मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले असून पुढे देखील अशाच प्रकारे प्रयत्न सुरू ठेवणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. त्यासोबतच हा Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाचे काम कशा प्रकारे आतापर्यंत झाले आहे आणि पुढे कसे होणार, त्यासोबतच हा प्रकल्प झाल्यानंतर कशा प्रकारे फायदेशीर ठरू शकतो या संदर्भात त्यांनी संपूर्ण माहिती दिली आहे. चला तर मग मित्रांनो, आता पाहूया Pune Nashik semi high speed railway देशपातळीवर आणि औद्योगिक दृष्टिकोनातून कशा प्रकारे महत्त्वपूर्ण ठरणार आहे याविषयी संपूर्ण माहिती विस्तारात.
Pune Nashik semi high speed रेल्वेमुळे केवळ पुणे ते नाशिक हे अंतर 2 तासांवर आलेलं नाही, तर पुणे, मुंबई आणि नाशिक हा सुवर्ण त्रिकोण सुद्धा लोहमार्गाच्या माध्यमातून जोडला गेलेला आहे. यातून प्रवाशांना तर नक्कीच फायदा होणार आहे, पण त्याचबरोबर आपल्या भागातला जो शेतीमाल आहे हा संपूर्ण देशात जाण्यासाठी एक सुलभ यंत्रणा यातून उपलब्ध होणार आहे. आपल्याकडे अनेक बागायतदार आहेत जे द्राक्षाचं उत्पन्न घेतात, डाळिंबाचं उत्पन्न घेतात. यामध्ये जी किसान रथ आहे, किसान रेल आहे, ही सुद्धा या माध्यमातून धावण्यासाठी भविष्यकाळात प्रयत्न करता येऊ शकतात. त्याचबरोबर जी औद्योगिक वसाहत आहे त्यांच्या औद्योगिक मालाच्या वाहतुकीसाठी सुद्धा संपूर्ण देश या Pune Nashik semi high speed रेल्वेमुळे खुला झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपला देश खनिज तेलाची आयात करतो. रस्ते वाहतुकीच्या तुलनेत रेल्वे वाहतुकीमुळे 5 पट ऊर्जेची बचत होते. त्यामुळे हा प्रकल्प त्या बाबतीतही एक उदाहरण ठरणार आहे. हे क्रांतिकारी पाऊल आपल्या संपूर्ण परिसराच्या विकासाच्या बाबतीत ठरणार आहे, याविषयी माझ्या मनात तिळमात्रही शंका नाही.
या प्रकल्पासाठी आता भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तसंच या प्रकल्पासाठी 16,500 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरीही मिळाली असून पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प उभारणीचा मार्ग मोकळा झाला आहे. यातून Shirur Loksabha मतदारसंघाचा कायापालट करण्याचं अमोल कोल्हेंनी पाहिलेले स्वप्न प्रत्यक्षात उतरताना आपण पाहत आहोत. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्पाला गती देऊन रुळावर आणणार. अमोल कोल्हे खासदार होण्यापूर्वी पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प होणार अशी केवळ चर्चा होती. मात्र ही केवळ चर्चा न राहता पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प पूर्ण व्हायला हवा हे स्वप्न अमोल कोल्हेंनी पाहिले. मागील 2018-2019 या 2 वर्षांमध्ये पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे हा प्रकल्प पूर्णपणे थांबला होता.
आणि त्या प्रत्यक्ष कामात कोणतीही प्रगती होत नव्हती. पुणे नाशिक सेमी हायस्पीड प्रकल्पाला राज्य सरकारनं मंजुरी दिली व राज्य सरकारचा या प्रकल्पामध्ये असलेला वाटा उचलण्यासाठी मंजुरी दिली. त्यासोबत केंद्र सरकार आणि रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा करून त्यांनी या प्रकल्पाला रेल्वे बोर्ड, नीती आयोगाची मंजुरी मिळवली.
तर एकंदरीतच मित्रांनो, Pune Nashik semi high speed railway प्रकल्प हा अत्यंत महत्त्वपूर्ण असून पुणे, मुंबई, नाशिक या सुवर्ण त्रिकोणासाठी एक महत्त्वपूर्ण भाग हा ठरणार आहे. त्याचप्रकारे Pune Nashik semi high speed railway प्रकल्प दिवसा प्रवासी वाहतूक आणि रात्री माल वाहतूक या प्रकारे करण्याचे ठरवले असल्यामुळं Pune Nashik semi high speed railway प्रकल्प नक्कीच औद्योगिक दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, पुणे ते नाशिक हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प एकूण 235 किलोमीटरचा असणार आहे. या रेल्वे मार्गावर ताशी 200 किलोमीटर प्रति तास वेगाने हायस्पीड रेल्वे धावणार आहे. यामुळं पुणे ते नाशिक हे अंतर अवघ्या 1 तास 40 मिनिटात पार करणे शक्य होणार आहे. तसेच Pune Nashik semi high speed railway मार्ग पुणे, अहमदनगर आणि नाशिक या 3 जिल्ह्यातील जवळपास 100 गावांमधून जात आहे. या रेल्वे मार्गावर एकूण 20 रेल्वे स्थानक प्रस्तावित आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन तपासा. तर मग मित्रांनो, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या अमोल कोल्हे यांनी दिलेल्या माहितीवर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि मित्रांनो, तुम्हाला जर पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील यांच्या श्रेयवादाचा व्हिडिओ पाहिजे असेल तर डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रेल्वेच्या भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.